शहापूर तालुक्यातील एक ग्रामस्थ पिण्याच्या पाण्यावाचून राहू नये, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे. जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत शहापूर तालुक्यातील पाणी टंचाईबाबत जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे छायादेवी शिसोदे यांच्या उपस्थितीत शहापूर पंचायत समिती सभागृहात पाणी टंचाईबाबत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हाधिकारी एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजीपर्यंत टँकरग्रस्त असलेल्या एकूण एक्क्याण्णव गावपाड्याची माहिती घेतली. पुढील महिन्यात पाणी संबंधित येणाऱ्या समस्या, त्यावर उपाययोजना करण्यासाठी पुढाकार घ्यावा अशा सूचना दिल्या. तसेच ग्रामीण भागातील ग्रामस्थांच्या जगण्यासाठी पाणी आवश्यक आहे, त्यामुळे कोणताही ग्रामस्थ पाण्यावाचून राहता नये. ज्या गावामध्ये पाणी पातळी कमी होऊन पाणी टंचाई आढळून येण्याची शक्यता आहे त्या गावपाड्यासाठी पंधरा दिवस आधी प्रस्ताव सादर करून एक दिवस आधीच टँकरने पाणीपुरवठा करण्यात यावा असे सांगितले. गावातील लोकसंख्या, गावातील हातपंप संख्या, विहिरींची संख्या आणि पाण्याच्या इतर पर्याय तपासून पुढील पंधरा दिवसात शहापूर तालुक्यातील पाणीपुरवठा या संदर्भात नियोजन करण्यात यावे अशा सूचना जिल्हाधिकारी यांनी उपस्थित ग्रामसेवकांना दिल्या आहेत. शहापूर तालुक्यात स्वच्छताचा प्रश्न महत्त्वाचा आहे. कचऱ्याची विल्हेवाट वेळोवेळी लावणं गरजेचं आहे. ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा करून विल्हेवाट लावण्यासाठी नियोजन करण्यात यावे. तसेच कचरा उचलला गेल्यानंतर व आधी असे फोटो काढून फोटो संकलन करण्यात आलं पाहिजे. तसेच ग्रामसेवकांनी ज्या ठिकाणी ग्रामस्थ किंवा इतर कोणी कचरा टाकत असेल त्याच्यावर कारवाई करण्यात यावी असं यावेळी मार्गदर्शन करताना मुख्य अधिकारी छायादेवी सिसोदे यांनी सांगितले.